क्रिकेटच्या मैदानावर बाउंड्री लाईनवर फिल्डर्सकडून घेण्यात येणारी कॅच प्रेक्षकांना नेहमीच रोमांचित करत असतात. काही रोमांचक कॅच तर क्रिकेटच्या इतिहासात अमर झाल्या. असाच एक जबरदस्त कॅच सूर्यकुमार यादवने सुद्धा वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या फायनलमध्ये घेतला होता, जो भारताच्या विजयाचा टर्निंग पॉईंट देखील ठरला होता. परंतु आता मेरिलबोन क्रिकेट क्लब म्हणजेच एम सी सीने बाउंड्री लाईनवर रिले कॅचशी संबंधित नियमांमध्ये बदल केला आहे. आधी फिल्डिंग करत असलेल्या खेळाडू हवेत असताना बाउंड्रीच्या बाहेर जाऊन अनेकदा बॉलला स्पर्श करू शकत होता. मात्र असं करताना त्याचा पाय जमिनीवर लागू नये असा नियम होता. त्यानंतर बाउंड्री लाईनच्या आतमध्ये फिल्डर परत येऊन तो कॅच पूर्ण करू शकत होता. परंतु आता नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बिग बॅश लीग दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक कॅच घेत असताना मायकल नेसरने बाउंड्रीच्या बाहेर हवेत बॉलला दोन वेळा मारून तो कॅच पुन्हा फील्डमध्ये ढकलून तो कॅच पकडला होता. त्यानंतर फलंदाजाला आऊट देण्यात आलं. परंतु या निर्णयावर खूप वाद झाला आणि त्यावर टीका देखील झाली. त्यानंतर अशा कॅचशी निगडीत नियमांमध्ये बदल करण्यात यावे अशी आवश्यकता जाणवू लागल्याने क्रिकेटच्या नियमामध्ये मोठे बदल करण्यात आले. एम सी सीच्या नवीन नियमानुसार आता कोणताही फिल्डर बाउंड्रीच्या बाहेर असताना बॉलला फक्त एकदा स्पर्श करू शकतो. कॅच घेण्यासाठी फिल्डरला योग्य प्रकारे पहिले मैदानाच्या आत यावे लागेल. नवीन नियम अशा कॅचला सुद्धा योग्य मानतो ज्यात फिल्डर्स पहिले बाउंड्रीच्या आत बॉल पकडतो आणि मग थोड्या वेळासाठी बाहेर जाऊन पुन्हा आत येऊन त्याचा कॅच पूर्ण करतो. परंतु जर बॉलला पकडताना फिल्डर बाउंड्रीच्या बाहेर आहे तर तो कॅच तेव्हाच मान्य होईल जेव्हा फिल्डर पुन्हा मैदानात येऊन तो कॅच पूर्ण करेल. त्यानंतर रिले कॅचच्या नियमामध्ये सुद्धा बदल करण्यात आला आहे. रिले कॅचमध्ये जेव्हा कोणताही फिल्डर बाहेर जातो किंवा त्याचा तोल जातो तेव्हा तो बॉल त्याच्या जवळील फिल्डरकडे फेकतो. या नव्या नियमानुसार बॉल फेकणारा खेळाडू हा बाउंड्रीच्या आत असला पाहिजे आणि कॅच घेणारा फिल्डरसुद्धा कॅच घेताना पूर्णपणे मैदानाच्या आतमध्ये असला पाहिजे. जर मदत करणारा फिल्डर बाउंड्रीच्या बाहेर आहे तर बॉलला बाउंड्री मानली जाईल. मित्रांनो, हा नियम तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.